आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची विद्यापीठाशी संबंधित कामं स्थानिक ठिकाणीच व्हावी या अनुषंगानं सुविधा केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. विद्यापीठ परिक्षेत्रात काटोल, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या चार जिल्ह्यांमध्ये चार ठिकाणी असे सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहेत. या सुविधा केंद्रांचा आरंभ परवा मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी एकाच वेळी करण्यात आला. केंद्रांमध्ये पदवी प्रमाणपत्र, गुणपत्रकाची द्वितीय प्रत, दुरुस्ती पात्रता प्रमाणपत्र, मेरिट प्रमाणपत्र, स्थलांतर प्रमाणपत्र, PhD संबंधित कागदपत्र इत्यादीची प्रक्रिया सुलभतेनं होईल. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ शिक्षकेतर कर्मचारी संघाच्या वतीनं अध्यक्ष अजय देशमुख आणि महासचिव नरेंद्र घाटोळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांमधील प्रलंबित प्रश्न सोडवण्याबाबत निवेदन दिलं. राष्ट्रीय स्तरावरील डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत नागपूरच्या स्पृहा तुषार शिनखेडे हिनं उत्कृष्ट कामगिरी करत सुवर्णपदक मिळवलं. ती नागपूरच्या रामदासपेठ येथील सोमलवार हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधली इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या मानाच्या चित्रपट पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज केली. यावर्षीचा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार नामवंत अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर, तर चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना जाहीर झाला आहे. 1993 पासून देण्यात येणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यावर्षी मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना प्रदान करण्यात येणार आहे. सर्व पुरस्कारांचं वितरण 25 एप्रिल 2025 रोजी मुंबई इथं एका भव्य समारंभात होणार आहे. विदर्भात नागपूरसह चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान आज अकोला इथं 44.1 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची तर नागपुरात 41.1 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.